आता एक महत्त्वाची बातमी. शिवस्मारकाचं काम ताबडतोब थांबवण्यात यावं असं लेखी आदेश सार्वजनिक विभागाकडून देण्यात आले आहेत. सुप्रीम कोर्टानं स्थगितीचे तोंडी आदेश दिल्याचं सरकारी वकिलांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला अगदी पत्राद्वारे कळवलेलं होतं आणि त्यानुसारच सार्वजनिक बांधकाम विभागानं ही कारवाई केली आहे. शिवस्मारकाप्रकरणी पर्यावरणवाद्यांच्या याचिकांचा राज्य सरकारला मोठा फटका बसलाय आणि याच आदेशामुळे शिवस्मारक प्रकल्पाचं काम आणखीन रखडण्याची आता चिन्ह आहेत. एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये vinayak mete यांनी सुद्धा काही आरोप केलेले आहेत. हलगर्जीपणामुळे हे सगळं काम रखडलं असं म्हटलं जात आहे. या संदर्भात बातचीत केली आमच्या प्रतिनिधीनं, ऐकूया.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर शिवस्मारकाचं काम जे आहे ते थांबवण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात जी बैठक आहे शिवस्मारक समितीचे अध्यक्ष vinayak mete यांनी घेतलेली. मला सांगा, ज्या पद्धतीनं कोर्टाने म्हटलं की जनसुनावणी न केल्यामुळे हे काम थांबवण्यात आलेलं आहे, काय बैठकीत झालं?
सुप्रीम कोर्टाने जे तोंडी आदेश दिलेले आहेत त्यावर विचारविनिमय करण्याकरता आजची बैठक बोलवलेली होती. त्यानुसार त्या सुप्रीम कोर्टात जे घडलेलं आहे ते आमचे कार्यकारी अभियंता बांगर साहेब आणि आमचे उपअभियंता मिसाळ यांनी या ठिकाणी सांगितलं. त्यावर विधी व न्याय खात्याचं, पर्यावरण खात्याचं मत आम्ही ऐकून घेतलं, बाकी सगळ्यांचंच मत ऐकलं. त्यानंतर हे स्पष्ट झालेलं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्याची अंमलबजावणी आपण करून काम बंद करण्याचे आदेश द्यावेत. त्यानुसार आज काम बंद करण्याचा आदेश विभागाने एल अँड टी कंपनीला दिलेले आहेत. पर्यावरण खात्याशी संदर्भामध्ये जनसुनावणीच्या बद्दलचा जो आक्षेप होता त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी निर्णय झाला की सरकारला असा विशेष प्रकल्प राबवायचा असेल आणि त्या ठिकाणी कोणी विस्थापित होत नसेल तर तो पूर्ण जनसुनावणी न घेता राबवण्याचा अधिकार आहे. त्यानुसारच हा प्रकल्प घेतलेला आहे. तर ही जी काही वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती सिनियर काउन्सिलर लावून माननीय सुप्रीम कोर्टाच्या समोर ही वस्तुस्थिती आणावी असाही निर्णय आज घेण्यात आलेला आहे. त्यानुसार इथं सार्वजनिक बांधकाम विभागाचे सिनियर लोकांची नेमणूक करून त्यांनी कोऑर्डिनेट करून ताबडतोब दिल्लीमध्ये सिनियर काउन्सिलरची नेमणूक करावी हाही निर्णय घेण्यात आलेला आहे. तोपर्यंत काम थांबवावं हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हे लवकरात लवकर एक आठ दिवसाच्या आत ही प्रक्रिया आपण करावी असाही निर्णय केलेला आहे.
निश्चितच म्हणजे ज्या पद्धतीनं सुरू शिवस्मारक हे अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ज्या पद्धतीने स्थगिती मिळाली, कुठेतरी सरकारला आशा आहे की सुप्रीम कोर्टात योग्य रीतीने बाजू न मांडल्यामुळे अशा पद्धतीची स्थगिती मिळाली. अपेक्षा आहे की सरकारची भूमिका सुप्रीम कोर्ट जाणून घेईल आणि लवकरात लवकर कामाची जी स्थगिती आहे ती उठवली जाईल. कॅमेरा संतोष कदमसह सुनील काळे, टीव्ही नाईन, मुंबई.